तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर आज सकाळची सुरुवात हे बघा अशी एक सुंदर दृश्याने झालेली आहे. तर सकाळी उठलो आणि 7-7:30 वाजले होते. तर हे नंदीवाले आले होते. तर ही पद्धत आहे ना फक्त गावाकडेच टिकून राहिलेली आहे, आता सिटीमध्ये तर मला नाही वाटत येत असतील म्हणून. तर इथे सकाळ सकाळी आले होते ते आणि नंदीची पूजा वगैरे केली आणि त्यानंतर मग त्याला गहू दिले होते. तर खरंच खूप छान वाटत होतं बघायला आणि मुलं तर खूप म्हणजे खूप आनंद झाला होता मुलांना, का नंदी बैल आला नंदी बैल आला म्हणून गागत होते सगळेजण. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा आणि कसा वाटला आहे कसा नाही कमेंट करून सांगा. तर हे बघा मागूनसुद्धा दाखवलं होतं तुम्हाला किती छान वाटतंय. तर इकडे मी पूजा वगैरे केली होती आणि मग ताईंकडे गेला होता तो. तर तिथे ना तो म्हणजे जास्त गर्दी बघून आहे ना तो घाबरत होता वाटतं. तर इथे ताईसुद्धा पूजा करत होत्या आणि आजचा व्लॉग पूर्ण बघा, थोडासा मोठा झाला आहे पण म्हटलं दाखवू सगळं, म्हणजे आपण जेवढं शूट केलं आहे तेवढं. तर आज आषाढी एका म्हणजे सॉरी वांगीसाठीचा कार्यक्रम चालू आहे. तर त्याच्या गोंधळी जेवायला आले होते घरी, मग त्यांच्यासाठी स्वयंपाक खूप मोठा म्हणजे खूप स्वयंपाक केला होता आम्ही. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा आणि कसा वाटला आहे कसं नाही कमेंट करून नक्की सांगा.
चार माणसं कसे ते चार माणसाला आपलं ते बोलता येत नाही.
हा हा.
इथे घरचं कसे राहतो मागून घेतो तो.
मागून घेतो.
मग ते कसे चार माणसं कसे बोलता येत नाही.
मग
तसे तर रोज भेटतील. मग आता गेलो तो आता इथे मागातला असं ते कसे देईल तो?
नाही नाही.
तुला वाटत ना माणसाला.
हा मग.
चालेल, येतो मी तिकडून सांगा कारण की बरं का भाऊ आला तर.
हा.
भाऊ आला का ठेवून घरात घेऊन ठेवून ठेवू.
हा हा.
11 वाजता चला.
तर ना आत्ता इथे ना सगळं म्हणजे थोडंफार आवरलं होतं आणि त्यानंतर ना खुशीचे पप्पा बोलले का नाश्ता कर म्हणून. तर मग नाश्त्याला पोहे नव्हते राहिले, मग म्हटलं काय करू, कांदा आणि ते चिरलेलं होतं. तर मग सहज लक्षात आलं, म्हटलं रवा आहे तर चला बऱ्याच दिवसाचा उपमा वगैरे असं काही केलेलं नाही आहे, तर मस्त गावठी तूप वापरून करू म्हटलं आज. तर इथे ना सिम्पल म्हणजे सगळे जसे बनवतात तसाच बनवला आहे मी. तर इथे टाकलं होतं थोडंसं पहिले तूप, त्यानंतर आहे ना रवा घेतला एक वाटीभर, म्हणजे आता अंदाजानुसार घेतला होता आम्हाला, आम्ही चौघंजणं होतो तर मग चौघांना किती लागेल ते अंदाजाने घेतला होता. आणि तो रवा चांगला व्यवस्थित 15-20 मिनटं आहे ना भाजून घेतला एकदम लो फ्लेमवर, एक थोडासा असा खरपूस रंग येईपर्यंत. मग त्यानंतर थोडंसं तेल घेतलं आणि त्यामध्ये टाकली जिरं मोहरी, जिरं मोहरीचा तडका दिला आणि त्यानंतर त्याच्यामध्ये टाकलं कांदा, हिरव्या मिरच्या, लसूण आणि म्हणजे लसूण आहे ना थोडासा कुटून टाकला होता मी, तुम्हाला जर आवडत असेल तर टाका. आणि त्यानंतर मस्तपैकी कढीपत्ता वगैरे टाकून हे सगळं टमॅटो हे सगळं आहे ना व्यवस्थित हे करून घेतलं, शिजवून घेतलं तेलामध्ये. आणि त्यानंतर मग हळद टाकून फोडणी दिली होती.
तर इथे ना सगळं टमॅटो हे म्हणजे सगळं सामान शिजून झालं होतं. त्यानंतर थोडंसं पाणी टाकलं. आपला रवा जो आहे इतका शिजेल इतकं पाणी टाकलं होतं आणि त्या पाण्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला उकळी सुटल्यावरच हा रवा टाकायचा आहे. तर हे बघा इथं हा रवा भाजून ठेवला आहे आणि कोथिंबीर ठेवलेली आहे. तर कोथिंबीर आत्ता नाही टाकणार आहे मी, जेव्हा रवा आपला शिजत येईल तेव्हा टाकणार आहे. तर इथे आता उकळी आली होती पाण्याला, मग रवा टाकून व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे लगेच, कारण त्याच्यानं लगेच असे गठोळ्या तयार होऊन जात्या. तर इथं माझी एक दोन झाली होती, तर मग व्यवस्थित हलवून घेतला. त्यानंतर गेली ती. मग अशा प्रकारे केला होता उपमा. म्हणजे म्हणजे जास्त करून आम्ही करतो नाही असं नाश्ता वगैरे, पण कालपासनं जे आहे ते मिस्टर बोलू राहिले मग करून देते पोहे उपमा वगैरे. तर हे बघा इथे ना जवळपास आपला उपमा जो आहे तो शिजत आला होता. मस्तपैकी अशी कोथिंबीर चिरली आणि त्याच्यावरून टाकली आणि त्यानंतर आम्हाला जेवायला घेतलं. तर ही ताट माझं आहे आणि कांदा मला आवडतो.
तर हाय हॅलो नमस्कार, माझे सगळ्या गोड ताईंचं आणि दादांचं नवीन एका ब्लॉगमध्ये स्वागत आहे. जे आहे रोजचं रुटीन ते शेअर करायचं आहे. आणि आज संध्याकाळी ना थोडा मोठा स्वयंपाक आहे. तर आता आहे वांगेसटीचा कार्यक्रम चालू आहे गावांमध्ये आमच्या. तर आज संध्याकाळी ते जे गोंधळी आहे ना, म्हणजे जे गोंधळ करायला येतात संध्याकाळी मंदिरामध्ये, तर ते लोक संध्याकाळी जेवायला येणार आहे आमच्या घरी. तर मग त्यांचा स्वयंपाक करायचा आहे. तर 10-15 लोकांचा स्वयंपाक आहे. तर ते म्हणजे तेच सांगता काय खायला करायचं काय नाही. तर त्यांनी सांगितलं होतं कांद्याची पात आणि बाजरीची भाकरी करा म्हणून. तर मग तो स्वयंपाक शेअर करणार आहे तुमच्या सगळ्यांसोबत मी आज. म्हणजे आम्ही दोघीजणी करणार आहे, खुशीची काकू आणि मी. मस्तपैकी चुलीवर करायचा बेत चालू आहे. तर बघू आता चुलीवर करतो का गॅसवर, ते ऐन वेळेवर सांगेल तुम्हाला. तर चला कंटिन्यू राहा आणि कसा वाटला कसा नाही ब्लॉग म्हणून नक्की कमेंट करून सांगा.
भारी
डिझाईन भारी होती,
तुटत नाही ते, कवर टिकत आहे. आपल्या गावात किती ऐकलं मी ते कसे आपलं ओळख आहे म्हणून चांगलं साकळ सांगून देते.
ते माझं पाय पाय खाली.
काही
अ काहीच नाही घ्यायचं आपल्या, पैसेच नाही, शांत राहा.
ठीक आहे ठीक आहे. पहिले मग अशी दिलं होतं ना, ती घे, कमी जास्त होऊन जाईल. ती घे, भारी पट्टी आहे.
भारी आहे खरंच, डिझाईन भारी वाटत.
काढ बर. हे काय मोकळं हे फक्त पोराला जेवण करायचं.
हा, तीन तुकडे करावं लागतील तो पायात घालायला त्याची. ही पण भारी नाही, ही भारी होत नाही, नाही.
एवढीच का? ती कडेची.
पण ही भारी वाटत आहे.
तुटत नाही, काय नाही, कवर टिकत ते असं.
घ्या, भारी.
चालते.
घ्यायची असेल तर.
डिझाईन पाहू द्या ना.
डिझाईन नाही मग, कड्याची आहे बे.
ही पुरीला भारी वाटते. तुमचा पाय ना, तुमच्या पायाला ती भारी वाटत.
सरपुरीवाणी आहे बे.
कोणती घेऊ?
ते डिझाईन. इथं ते.
भारी वाटत. भारी.
घे ना.
हं?
अगं, ही घे ना.
कुठे चालला श्री?
गावाला चाललो.
कुठे चालला तू?
गावाला. म्हणा आम्ही मी गावाला चाललो म्हणा.
डोस घ्यायला चालला. औषध प्यायला. कसं प्यायचं औषध? औषध कसं प्यायचं?
अरे, असं असं पेतो औषध.
दीदीला
आम्ही चाललोय गावात, त्याला मेडिकलमध्ये घेऊन चाललो गावातल्या. त्याला आम्हाला दोघीला खोकले आले ना म्हणून.
चला, टाटा करा, टाटा. टाटा कर श्री, टाटा.
Bye bye, bye bye, bye bye.
हात काही वर होत नाही.
Bye Bye bye, bye bye आता.
Tata करा.
Bye bye.
मारू राहिला बाबाला, मारितो बाबाला, मारतो तू. जाय बो, रडायला लागले बाबा आता, जाय. ए, ठेवून दिल बरं का तडकन खरंच. नको, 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 मार नको, मार.
ए, गुंड.
तोंडन बिंड काय भारी करत.
गुंडा.
ए.
गुंड.
आता आहे ना, श्रीला काही वाटू नाही राहिलं खुशीने झोपावा. हं, म्हणून सारखं येऊ राहिलं तिच्याजवळ, काही ना काही करून. काय नाही, दीदी झोपू राहिली ना.
आम्ही आलो तो कांद्याची पात घ्यायला दोघे जणी, तर एवढी अशी कांद्याची पात तोडली आता. आणि हे बघा, हां आता घरी जाऊ आणि ती चिरून आता स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे. तर इथं जवळच्या शेतामध्ये आलो तो, हे बघा तिथून आमचं घर पण दिसतं.
तर इथे ना आता आम्ही भाजी वगैरे तोडून आणली होती आणि ना मग बाहेरच बसलो होतो घरापाठीमागं, कारण भाजीचा ना खूप म्हणजे असा तिखट वास येत होता, तर खूप डोळ्यांना पाणी यायचं, त्याच्यामुळं म्हटलं का बाहेरच बसू. आणि आवाज आहे ना माझा थोडा बदलून येतो आहे, तर प्लीज इग्नोर करा बरं का, कारण घसा बसतोय वाटतं माझा, त्याच्यामुळं माझा आवाज येतो आहे. तर मग बाहेरच बसलो होतो आणि तिथं चिरत होतो आणि भाजी म्हणजे बाहेरच चूल मांडायची होती, कारण बाजरीच्या भाकरी भरपूर करायच्या होत्या. मग असं ठरलं की बाहेरच बसू आणि श्रेयांश घरात रडत होता म्हणून मग त्याला पण बाहेरच आणलं आणि तिथे टपावर बसून दिलं. आणि मग असं त्यांना नादी लावून आम्ही दोघींनी पटापटा तेवढी भाजी एक चिरून घेतली. आणि त्यानंतर मग मी घरामध्ये भाजीला फोडणी वगैरे दिली आणि मला काय बाजरीच्या भाकरी येते नाही, त्याच्यामुळं मग ताईंनी आणि अजून थोड्याशा बाया आल्या होत्या शेजारपाजारच्या, तर त्यांनी मिळून बाहेर भाकरी केल्या होत्या.
त्यानंतर आहे ना भाजीला मी म्हणजे फोडणी दिली होती आणि इथे शेंगदाणे आणि मिरच्या दळत होते. तर शेंगदाणे म्हणजे भाजीला शेंगदाणे आणि मिरच्या दळत होते आणि त्यानंतर ठेचा करायचा होता. तर त्याच्यासाठी मग म्हणजे मी म्हटलं बसलेच सगळं दळूनच घेऊ तिथे. तर शेंगदाणे कमी पडले होते, मग सासूबाई इथे शेंगदाणे देत होत्या.
वरून.
आणि इथे बाहेर आलो मग तर इथे भाकरी बघा बाहेर मागं दिसत असेल तुम्हाला किती उजेड आहे अजून.
मग तेच लागेल ते आता बरं झालं काल पाहून बरं मार पाटण्यात
तर इथे भाकरी करत होत्या या बाया आणि यांना ना माहीत नव्हतं आम्ही गाडीवरून पडलो आहे असं. तर त्या आत्ता मला विचारत होत्या आणि तेव्हा मग ते सांगत होते, ते म्हणे आम्हाला माहीत नाही असं, म्हणजे चालू होतं बोलणं.
नंदाला भाटा.
मग ते बोलली म्हातारी ती बापटावानी गपचीत राहते.
अगं माझ्या डोक्यात नाही.
मस्त ये बाई.
मग माझा आलेला इडं असं लागेल.
तर आत्ता वाजले 6, 6:30 झाले आणि अजून आमच्या भाकरी चालूच आहे. तर बाहेर बघा किती अंधार पडलं आहे आणि भाकरी चालूच आहे अजून. भाजी शिजली आहे, थोडीशी राहिली. चला दाखवते मी तुम्हाला. हा.
इथून तांदूळ फक्त 4-5 किलो पुढे. तिकडे कार्यक्रमाला पाऊस न आमच्याकडे नाही चालू. मी आता फोन केला. हा हा, मग सांगितलं ना ते. अहो, रात्री आम्हाला नाही झालं भाऊ.
2 मिनिटे आता हातात टाकून.
हे तिच्या तर म्हणजे बर बर बर, मी आले फोन करीत चाल.
मीठ बी द्या बरं का. होय का तो असं मीठ टाकतो तो. मीठ टाकतो.
ती भाजी मीच सांगितली ती भाजी करायला त्यांना. ती भाजी चालेल का म्हणलं हा.
पुढं नाही नाही, काही नाही, बरोबर आहे.
दूर जायचे.
बस बस.
ए, कोण आहे बघ.
तोंडातून हात काढते खुश आहे तू. सांड खाली सांडू राहिले.
दोन चार
इड पिशवी होती आता मी देऊन.
थांबा.
पटापटा पाय पडून घ्या रे, पटापटा पाय पडून घ्या. आईला करा मोकळं.
मी पडू का?
मग पड ना, कर ना बाप्पा, कर ना.
साव तू कर ना बाई.
ती पहिली तिची वट्टी भरू द्या.
जा, जा, जा.
मावशी बापा.
भाऊ मारायचं.
कर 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 पटकन.
बधीर आहे ते.
बस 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 बस.
ते सारे गहू गहू केले. जो बुत्या आला.